लोकराजे छत्रपती शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने व दूरदृष्टीने पावन झालेली करवीर भूमी अर्थात कोल्हापूर जिल्हा आजवर कला, क्रीडा, साहित्य व संस्कृती क्षेत्रात गौरवशाली वारसा जपलेल्या कोल्हापूरने एक नवी ओळख निर्माण केलेली आहे, ती म्हणजे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण. याच कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील सावर्डे बुद्रुक या गावापासून सर्वसाधारणपणे 3 किलोमीटर अंतरावर शेती करणाऱ्या, मोलमजुरी करून पोट भरणाऱ्या लोकांची एक छोटीशी वस्ती आहे, एक छोटंसं गाव आहे, त्याचं नाव आहे भैरेवाडी. मात्र आता हे गाव एका वेगळ्याच कारणाने, विषयामुळे आणि प्रयत्नामुळे प्रकाश झोतात येत आहे आणि ते कारण म्हणजे या गावातील ज्ञान मंदिराला चढत असलेला नेत्रदीपक कळस. या शाळेतील ध्येयवेड्या शिक्षकांच्या प्रयत्नातून आणि गावकऱ्यांच्या समर्पक वृत्तीतून या शाळेने कात टाकली आणि घेतली एक लक्षवेधी प्रगतशील झेप. सभोवताली डोलणारे पाचूसारखे शिवार आणि त्याच्या कुशीमध्ये ही वसलेली मुलांची, फुलांची, ज्ञानसंस्कारांची आणि आनंदाची आगळी वेगळी बाग. गावापासून काहीशा अंतरावर असलेल्या वस्तीतील शेतकऱ्यांच्या मुलांची गैरसोय होऊ नये, परवड होऊ नये यासाठी वस्ती शाळा म्हणून स्थापन झालेली ही छोटीशी शाळा. पण आज ही शाळा एक आदर्श शाळा, एक उपक्रमशील शाळा. शिवाय जे.पी. नाईक समृद्ध शाळा, शाळा सिद्धी आदी उपक्रमामध्ये उल्लेखनीय कार्य करणारी शाळा म्हणून गौरवली जात आहे. जणू काही छोटेसे शिक्षणाचे तीर्थक्षेत्रच बनून कैक शिक्षणप्रेमींच्या भेटीचे कारण बनत आहे. म्हणूनच प्रत्येक शिक्षणकर्मीसाठी आदर्शवादी आणि प्रेरणादायी असणाऱ्या या ज्ञानमंदिराची घेतलेली खास भेट, वेचक दृष्टीतून घेतलेला एक वेध. चला तर मग पाहूया चिमुकल्या कळ्यांना फुलवणारी आनंदाची एक आगळी वेगळी बाग.
प्रत्येक बालक घरापेक्षा अधिक तर वेळ शाळेत असतो, म्हणून शाळेत असताना त्याला चांगल्या सवयी, शिस्त व संस्कार करणे ही आपली मुख्य जबाबदारी ठरते. कारण बालमनावर झालेले परिणाम हे चिरकाल टिकणारे असतात. म्हणूनच घरापेक्षा मुलांना शाळेची ओढ लागली पाहिजे आणि हे तेव्हाच घडेल ज्यावेळी मुलांना शाळेत येण्यात, शिकण्यात, रमण्यात आणि बागडण्यात आनंद वाटेल. ध्येयाचा ध्यास असेल तर कामाचा त्रास होत नाही. या ब्रीद वाक्याप्रमाणे या शाळेतील शिक्षक सतीश पंडित पाटील व शामराव पांडुरंग निकम यांनी आपल्या सर्वोच्च क्षमतेने काम करून शाळेचे रुपडेच पालटले. त्यामुळेच आता प्रत्येक मुलाला घरापेक्षाही शाळा आवडती वाटते.
नमस्कार, माझे नाव ओंकार अमोल चितकर, इयत्ता चौथी शिकतो. माझी शाळा आवडती विद्यामंदिर भैरेवाडी. माझी शाळा स्वच्छ सुंदर नाविन्यपूर्ण आहे. आमच्या शाळेत दररोज आम्हाला नवीन नवीन गोष्टी शिकतात, म्हणून मी दररोज शाळेत जातो. आमच्या शाळेत बाग, टीव्ही, कॉम्प्युटर अशा वस्तू आहेत, म्हणून मी मित्रासोबत खेळतो, अभ्यास करतो, खेळ खेळतो. आमच्या शाळेत गॅलरी नसेल तर आम्ही घेतो. माझे सर्व मित्र लाड करतात, म्हणून माझी शाळा खूप आवडते.
स्वच्छ विद्यालय स्वच्छ भारत हा आजचा नारा आहे. शिवाय आरोग्य ही आपल्या सुखी आणि समृद्ध जीवनाची गुरुकिल्ली आहे. यासाठीच प्रत्येक विद्यार्थ्याला स्वच्छतेविषयी आणि चांगल्या आरोग्यदायी सवयी लागाव्यात अशा पद्धतीचे अनुकूल वातावरण या शाळेमध्ये निर्माण केलेले आहे. शिवाय ओला कचरा, सुका कचरा याचे सुयोग्य व्यवस्थापन कसे करावे याची संपूर्ण माहिती प्रत्येक विद्यार्थ्याला केलेली आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी कचऱ्याचे सुयोग्य प्रकारे विल्हेवाट लावतातच, शिवाय घरी गेल्यानंतर आपल्या पालकांचेही समुपदेशन करतात.
नमस्कार, माझे नाव शर्वरी आनंद संतुकडे. मी इयत्ता तिसरी शिकते. लोकसहभागातून आम्ही या नाव स्टेशनची उभारणी केले. आमच्या शाळेत एकूण पट 28 आहे. पटाप्रमाणे आम्हाला 3 तोट्यांची गरज असताना आम्ही 5 तोट्या या ठिकाणी उपलब्ध केल्या आहेत. प्रत्येक वर्गाला एक, याप्रमाणे 4 वर्गासाठी 4 शिक्षक शिवाय बाकी यासाठी एक, अशा 5 तोट्या आहेत. प्रत्येक तोटीच्या वर वर्गाचे नाव टाकले गेले असून त्याच वर्गाची मुले त्या त्या ठिकाणी जातात. प्रत्येक वर्गाला हँडवॉश दिले गेले आहे. त्या हात स्वच्छ करत असताना मुले याप्रमाणे गाणी म्हणतात. हात स्वच्छ केल्यानंतर जे पाणी असते ते शोषखड्ड्यात सोडले जाते. 4 बाय 6 शोषखड्डा व खोली 6 फूट काढली गेले असून त्यात मोठे दगड, विटांचे तुकडे टाकून पुरवलेले आहे. धन्यवाद.
या शाळेचे सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे या शाळेमध्ये असणाऱ्या डिजिटल सुविधा. 1 ते 4ची ही जरी छोटीशी शाळा असली तरी सुद्धा या शाळेने उभा केलेले चाइल्ड थिएटर सर्वांसाठी एक आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेले आहे. गावातील ग्रामपंचायत तसेच दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून अनेक संगणकीय साधने या शाळेला प्राप्त झालेली आहेत. त्यामुळे डिजिटल स्कूल याची एक आदर्श संकल्पना उभा करण्यात या शाळेला एक चांगलं यश प्राप्त झालेलं आहे. गुणवत्तापूर्ण आणि उपक्रमशील शिक्षणासोबतच आनंदपूर्ण अध्ययन करणारी ज्ञानरचनावादी पद्धत देखील या शाळेमध्ये राबवली जाते. त्यामुळे मुलांना प्रत्येक गोष्ट शिकण्यामध्ये, नवनिर्मिती करण्यामध्ये एक वेगळाच आनंद वाटतो. यामुळे मुलांच्या मध्ये अभ्यासाची गोडी तर वाढलीच आहे, शिवाय आत्मविश्वास आणि शाळेबद्दल आवडही वाढली आहे.
नमस्कार, मी सुहानी पाटील. मी इयत्ता तिसरी. माझी शाळा ज्ञानरचनावादी शाळा म्हणून ओळखली जाते. ज्ञानरचनावाद राबवण्याकरिता आम्ही या वर्गात 36 व पलीकडील वर्गात 36 अशा एकूण 72 तळफळांची निर्मिती या ठिकाणी केली आहे. इयत्ता पहिली ते इयत्ता चौथीपर्यंतच्या सर्व अभ्यासक्रम या ठिकाणी अवतरला असून आम्ही स्वतः तळफळांवर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यासारख्या क्रिया करतो. भाषा विषयाचा अभ्यास करताना आम्ही साध्या शब्दापासून ते आहापर्यंतच्या सर्व शब्दांची मांडणी या ठिकाणी करतो. तळफळांच्यामुळे आम्ही घेतलेले ज्ञान प्रत्यक्ष कृतीने अनुभवतो. यामुळे शालेय अभ्यासक्रम कंटाळवाणा वाटत नाही. ज्ञानरचनावादामुळे मध्येच आम्हाला भाषा व गणित पेटी मिळालेले आहेत. यामध्ये उपलब्ध असलेल्या साधनांच्या सहाय्याने आम्ही बराबर शिकतो. कोणतेही ज्ञान जर आपण निर्माण केले असेल तर ते त्या आपल्या जास्त काळ लक्षात राहते.
सध्याच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये वाचनाची आवड, वाचनाची संस्कृती जणू काही लोपच होत चाललेली आहे आणि गरज निर्माण झाली आहे ते विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण करण्याची आणि त्यांना वाचनाचे महत्त्व समजून देण्याची. आणि म्हणूनच या शाळेने मुलांना वाचनाची गोडी लागेल, आवड लागेल अशा पद्धतीची संधी आणि व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचे प्रयत्न केला आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे असे अभंग म्हणून किंवा वृक्षाचे महत्त्व सांगून वृक्ष संगोपनाची आवड आणि गरज विद्यार्थ्यांच्या लक्षात येणार नाही, तर त्यासाठी गरज असते प्रत्यक्ष कृतीची. आणि म्हणूनच या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याची या शालेय परिसरातील झाडाशी गट्टी आहे, मैत्री आहे आणि फुरसतीच्या वेळामध्ये हे सर्व बालक आपल्या मित्रांच्या समवेत या झाडांच्या समवेत वेळ घालवतात, त्यांची निगा घेतात, त्यांची काळजी घेतात. याशिवाय आपल्याला सर्वाधिक प्राणवायू देणाऱ्या आणि एक औषधी वनस्पती म्हणून ओळख असणाऱ्या तुळशीची लागवड या शाळेच्या परिसरात केली आहे आणि त्याला ऑक्सिजन पार्क असे नाव दिले आहे. याशिवाय आपल्या आरोग्यासाठी हितकारक असणाऱ्या काही औषधी वनस्पतींची ओळख व्हावी, महत्त्व समजावे यासाठी काही औषधी वनस्पतीची लागवडही केली आहे. या छोट्याशा शाळेने आपले सुसज्ज आणि आदर्श असे कार्यालय उभे केले आहे. अभिलेखाची आदर्श मांडणी केली आहे. शालेय दप्तर कसे लिहावे, कसे मांडावे याचं एक चांगलं उदाहरण निर्माण केलेले आहे. याशिवाय या शाळेतील सर्व भौतिक सुविधा अतिशय आदर्श स्वरूपात उभ्या केलेल्या आहेत, ज्याचा निश्चितच शाळेतील प्रत्येक घटकाला उपयोग होतो.
ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाई जसा माऊली बाळा. या युक्तीला साजेल अशी कोल्हापूर जिल्हा परिषदेची विद्या मंदिर भैरेवाडी शाळा. माझी शाळा स्वच्छ शाळा आहे. माझी शाळा सुंदर शाळा आहे. माझी शाळा हिरवीगार शाळा आहे. माझी शाळा ज्ञानरचनावाद शाळा आहे. माझी शाळा आदर्श शाळा आहे. माझी शाळा 100% डिजिटल शाळा आणि 100% प्रगत शाळा म्हणून आपणास परिचित आहे. माझ्या शाळेची स्थापना 2001 साली झाली. अगोदर वस्ती शाळा म्हणून स्थापन झालेल्या शाळेला 2010 साली जिल्हा परिषदेची नियमित शाळा म्हणून मान्यता मिळाली. आज माझ्या शाळेत 2 शिक्षक कार्यरत असून 28 मुले शिक्षण घेत आहेत. माझी शाळा सर्व भौतिक सुविधांनी परिपूर्ण अशी शाळा आहे. आपणास त्याचा हळूहळू परिचय होईल.
भैरेवाडी एक वस्ती शाळा, एक दुर्गम गावातील शाळा, एक द्विशिक्षकी शाळा, एक कमी पटाची शाळा, शिवाय सर्वसामान्य शेती व्यवसाय करणारा एक वस्तीमधील शाळा. तरी सुद्धा या सर्व गोष्टीवर मात करून, ध्येयाचा ध्यास धरून आणि प्रयत्नाची कास धरून या सर्व गोष्टीवर मात केलेली आहे. एक शाळेला सुंदर आकार दिलेला आहे. निश्चितच आपल्या सर्वांनाच हे एक प्रेरणादायी उदाहरण आहे. म्हणूनच अशी जर सुंदर बाग प्रत्येक गावामध्ये तयार झाली तर नक्कीच ही चिमणपाखरं आनंदाने शाळेमध्ये येतील. आपल्या सर्वांना पुढील कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.